एक सहकार खात्यासंबंधीचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातले खूप उद्योग गुजरातमध्ये जात आहेत अशी टीका होते, तुम्ही ती ऐकली असेल. आत्ता तुमच्या सहकार खात्याशी निगडीत प्रश्न म्हणजे आपला महानंदा जो आहे तो मदर डेअरीने विकत घेतला आहे, का ह्याच्यामध्ये दुरुस्ती होईल?
नाही, मला तर आत्ता सुरुवात आहे, थोडंसं मला वेळ तर द्या थोडंसं. आता हे दोन्ही विषय म्हणजे माझ्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचे आहे. हे मी म्हणाल तसं खासदार होईल ठीक आहे झालो, पण मंत्री होऊन परत असे ही खाती मिळतील आणि त्याच्यावरती काम करायला बिग बॉस बरोबर काम करायचं आहे म्हणजे एक वेगळं दडपण आहे. त्यामुळे आधी थोडा वेळ मला स्थिर स्थावर व्हायला लागेल, माहिती घेतली पाहिजे, शिकलं पाहिजे. शेवटी काही मलाही सगळं येतं असं काही नसतं ना, कुणालाच येत नाही काही पहिलं. त्यामुळे पहिलं शिकायचं आहे, थोडा अभ्यास करा. तुम्ही म्हणाला त्याच्यावरती निश्चितपणे मला मी आता अजून एक रोज जे काही दहा गोष्टीचा विचार करतोय, काय काय काम करायचं आहे. एअरपोर्टचं, पुण्याचं एअरपोर्ट आहे, पुरंदरचं एअरपोर्ट आहे, मला राज्यातल्या सहकारात आत्ता पुढच्या साखर कारखान्यांचे काही विषय आहेत, जिल्हा दूध संघाचे काही विषय आहेत, याच्यावरती जे डोक्यात चालू होतं मला असं वाटतं की असा एखादा विषय जे तुम्ही बोललात लक्षात राहील, मी माहिती पुढच्या काळात नक्की.
जरंडेश्वर हॉट टॉपिक आहे, कसा हँडल करणार?
जेव्हा समोरील विषय तेव्हा बघू.
कुस्ती हा मातीतला खेळ आहे. माती माणसाला घडवते, त्याच मातीनं तुम्हालाही घडवलंय. आणि जो माणूस मातीशी असलेली नाळ घट्ट ठेवतो तो कितीही उंच गेला तरी त्याची मुळं ही मातीत घट्ट रुजलेली असतात, त्याचे पाय जमिनीवरती राहतात. पाय जमिनीवरती ठेवून तुमची कीर्ती, तुमचं यश दिगंतरापर्यंत पोहोचू दे यात शुभेच्छा आणि कट्ट्यावर आलात त्याबद्दल मनापासून आभार.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
आणि यासोबत क्विक हिल आणि बढेकर ग्रुप प्रस्तुत माझा कट्टा पॉवर्ड बाय ग्रीन.